पाहिजे. मोदी सरकार हाय हाय. हे दिसतंय ना? मोदी सरकार हाय हाय, मोदी सरकार हाय हाय. नीट परीक्षा रद्द झालीच पाहिजे. नीट परीक्षा रद्द झालीच पाहिजे. नीट परीक्षा रद्द झालीच पाहिजे. मो- मोदी सरकार हाय हाय. परत देऊ आवाज ना? मोदी सरकार हाय हाय, मोदी सरकार हाय हाय. नीट परीक्षा रद्द झालीच पाहिजे. नीट परीक्षा रद्द झालीच पाहिजे.
तुझं नाव सांग आणि पत्ता.
रोहित हनुमंत कदम, जिल्हाध्यक्ष, कल्याण डोंबिवली विद्यार्थी काँग्रेस. जे नीट परीक्षेचा जो घोटाळा झालेला आहे, जो रिझल्ट होता चौदा जूनचा, तो चार जूनला लावलेला आहे रिझल्ट. तर हा भारतातला मोठा स्कॅम आहे, विद्यार्थ्यांवर होणारा अन्याय आहे. आणि इलेक्शनच्या पिरियडलाच कसं काय रिझल्ट लागलेला आहे, हे अशक्य आहे सगळ्या गोष्टी. आणि सिक्स्टी सेवन विद्यार्थ्यांना सातशे वीसपैकी सातशे वीस गुण भेटलेले आहेत आणि सात सहा विद्यार्थी आहेत त्यांना एकाच सेंटरमधून सातशे वीस गुण भेटले, म्हणजे एकाच सेंटरचे आहेत सात जणं. तर हा महारा आपल्या इंडियामधला मोठा खूप स्कॅम आहे आणि करोडो स्टुडंटला अन्याय करणारा हा स्कॅम आहे. तर याच्यावर लवकर एन टी एने लवकर लवकर कारवाई केली पाहिजे आणि मोदी सरकार या स्कॅममध्ये खूप न्याय भेटला पाहिजे.